श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे खारीक आणि खोबऱ्याचे लाडू. सो आणि पुष्कळ सुकामेवा घातलेला आहे. चला बघूया साहित्य काय काय राहणार आहे. खारीक आणि खोबरं तर राहणारच आहे, त्यासोबत राहणार आपल्यासोबत काजू, बदाम, मनुका आहे, तर डिंक खसखस आहे, अक्रोड आहे, वेलची आहे, भोपळ्याच्या बिया आणि मगजच्या बिया म्हणजे टरबूजाच्या बिया देखील आहे. चला कृतीकडे वळूया. आपण हे सर्व भाजून घेणार आहोत तुपामध्ये. आपण कढईमध्ये तूप घेतलं आहे आणि आपण सर्व सुकेमेवे भाजून घेणार आहोत. आपण घातलेलं आहे कढईमध्ये अक्रोड आणि काजू घातले आहे. अक्रोड काजू हे थोडे भाजल्या गेले की आपण त्याच्यामध्ये घालूया बदाम. बदामही भाजल्या गेले की आपण ते काढून घेऊया आणि एका बाजूला थंड व्हायला ठेवूया. आणि त्याच्यानंतर आपण कढईमध्ये घालणार आहोत खोबरं. सुकं खोबरं घेतलं आहे आणि आपण ते छान छोटं छोटं चिरून घेतलेले आहे. बघा छान सुकं खोबरंही छान झालेलं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये घालूया भोपळ्याच्या आणि मगजच्या बिया असं, आणि आपण छान भाजून घेऊया. या भाजून झाल्या की आपण खजूर खारीकही सॉरी खारीकही भाजून घेऊया. खारकाच्या बिया काढून आपण त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. शेवटी आपण भाजून घेऊया खसखस आणि त्याच्यानंतर आपल्याला डिंक छान तळून घ्यायचं आहे, कारण ते छान कुरकुरीत लागेल. बघा असं छान डिंक तळून घेतलेलं आहे आणि हा सर्व सुका मेवा छान तळल्यानंतर भाजल्यानंतर कुरकुरीत झालेला आहे. डिंक बघा किती छान कुरकुरीत झालेलं आहे, फुललेलं आहे. आपण सर्व एका याच्यात काढून घेतलेलं आहे. थंड झालं की मग आपण हे छान बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक याची सुक्या मेव्याची चव लागेल. याच्यामध्ये आपण वेलची पूडही घालतोय सर्वात शेवटी. खसखस आहे, खसखसही घातली आहे आणि हे आपलं मिश्रण तयार आहे. आपण याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण थोडा गुळाचा पाक करून घेऊया. बघा थोडंच गूळ वापरलेला आहे, अर्धी वाटी, आणि छान गुळाचा पाक झाला की आपण तो या मिश्रणात ओतूया. बघा झालेला आहे छान. आपण हा मिश्रणात ओतूया आणि अद्धर आणि अद्धर या अद्धर हाताने आपण त्याला छान मिक्स करून घेऊया त्या सारणाला. बघा गुळाचा पाक ओतला आहे आणि will start to mix that. खूप पौष्टिक असे लाडू होणार आहेत. श्रावणामध्ये उपवास असतात तर आपण त्याच्यामध्ये खाऊ शकतो. एकदा लाडू घात खाल्ला की आपल्याला त्याची एनर्जी दिवसभर राहील आणि खूप पौष्टिक होणारे आहेत. बघा आणि आपण हे मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याचे असे छान होणारे छोटे छोटे लाडू वळून घेऊयात. बघा छान झालेले आहे ते.
मस्त लाडू आपले खारीक आणि खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कमेंट देखील करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि लाडू तयार आहेत, तुम्ही पण टेस्ट करायला या. मस्त झालेले आहेत खमंग लाडू. Thank you so much. Shri Swami Samarth.